नमस्कार, घरगुती चव या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला शिल्लक राहिलेल्या रताळ्यापासून गोडपुरी कशी बनवायची ते मी दाखवणार आहे. महाशिवरात्रीची ही रताळी उकडलेली शिल्लक राहिलेली होती, तर संध्याकाळी ही रताळी उकडलेली होती आणि दुसऱ्या दिवशी आपण या रताळ्याच्यापासून आपण पुऱ्या बनवणार आहोत. तर ही उकडलेली रताळी आपण आता सोलून घेऊया. अर्धा किलो रताळी आहेत ही. तर आपल्याला ही रताळी सोलून आपल्याला ती खिसून घ्यायची आहेत. तर खिसणीच्या साहाय्याने आपण ही रताळी खिसून घेऊया. याच्या पुऱ्या खायला खूप छान, टेस्टी आणि खमंग चवदार लागतात. अशा पद्धतीने आपण आता ही रताळी किसून घ्यायची आहेत. नंतर यासाठी मी अर्धा किलो रताळीसाठी पाव किलो गूळ बारीक चिरून घेतलेला आहे आणि त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. तर आपल्याला याचं गुळवणी बनवून घ्यायचं आहे. आपलं गुळवणी आता उकळलेलं आहे, तर आपण आता गॅस बंद करूया. नंतर आपण ताटामध्ये रताळी किसून घेतलेली होती. यामध्ये अर्धा किलो रताळीसाठी आपल्याला अर्धा किलोच गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. या पिठामध्ये आपल्याला चवीसाठी अर्धा चमचा आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये 1 चमचा बडीशेप, 1 चमचा सुंठ पावडर आणि 1 चमचा विलायची मी बारीक करून घेतलेली आहे. तर हे सर्व पावडर यामध्ये घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थित हाताने आपण मिक्स करून यामध्ये थंड झालेलं गुळवणी यामध्ये गाळून घ्यायचं आहे. चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे पाठीमागे बनवलेले छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. मागच्या व्हिडिओमध्ये छान अशा आपण साबुदाणा आणि बटाट्याच्या पापड्या थापून केलेल्या होत्या, त्या छान अशा फुललेल्या आहेत. तर त्या तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तसेच आपण गेल्या वर्षी उन्हाळ्यामध्ये घरच्या घरी बॉबी बनवलेली होती. ती बॉबी छान अशी दुकानासारखी झालेली होती, तर ती तुम्ही नक्की करून बघा. अशा पद्धतीने आपण सर्व गुळवणी यामध्ये गाळून घेतलेलं आहे आणि अर्धा किलो पिठामध्ये आपल्याला याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपला हा गोळा तयार झालेला आहे. तर यावर थोडंसं तेल लावून आपण हा गोळा छान असा मऊ करून घेणार आहोत. नंतर याला 15 मिनटं भिजवण्यासाठी ठेवायचं आहे. 15 मिनटानंतर आपण पुरी लाटायला घेतलेली आहे. तर छोटे छोटे उंडे करून थोडंसं तेलाचा हात लावून आपल्याला ही पुरी लाटून घ्यायची आहे. या गव्हाच्या पुऱ्या खायला खूप छान आणि टेस्टी लागतात. तसेच आपण आता आपली ही पुरी लाटून झालेली आहे. तर आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये तेल घातलेलं आहे. आपलं तेल आता तापलेलं आहे. तर आता आपण पुरी तळून घेऊया. मागच्या व्हिडिओमध्ये आपण गावाकडच्या काही रेसिपी बनवलेल्या होत्या. त्यामध्ये गावाकडची घासाची भाजी, तशीच तांदूळच्याची भाजी आपण चुलीवर बनवलेली होती, तीही तुम्ही नक्की बघा. तसेच गावाकडच्या शेतामधील आपण निब्बर भेंडीची भाजी बनवलेली होती. ती भेंडीची भाजी कशी बनवायची आणि कशी खायची हे मी सांगितलेलं होतं, तर तोही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. अशा पद्धतीने आपण ही पुरी दोन्ही साईडने व्यवस्थित तळून घ्यायची आहे. या पुरीला कलरही खूप छान आलेला आहे आणि छान अशी पुरी ही फुगलेली आहे. छान अशा ह्या मऊ आणि खुसखुशीत पुऱ्या बनतात. अशा पद्धतीने ही पुरी आपण तळून झालेली आहे. तर दुसरी पुरी आपण आता लाटून पाहूया. दोन्ही साईडने व्यवस्थित तेल लावून ही पुरी लाटून घ्यायची आहे. तसेच दिवाळीच्या पदार्थांमध्ये आपण चकलीची भाजणी कशी बनवायची, शंकरपाळीचं पीठ कसं भिजवायचं आणि बुंदीचे लाडू कसे बनवायचे ह्याही रेसिपी आपण दाखवलेल्या आहेत. तसेच छान असे जाळीदार अनारसे कसे बनवायचं, त्याचं पीठ कसं तयार करायचं तेही आपण रेसिपी टाकलेली आहे, तर ती तुम्ही नक्की बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा. अशा पद्धतीने दोन्ही साईडने आपली ही पुरी छान तळून झालेली आहे.
आपण आता ती काढून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला सर्व पुऱ्या लाटून तळून घ्यायच्या आहेत. खूप छान अशा ह्या पुऱ्या फुलतात आणि खायला तर खूप चवदार लागतात. या पुऱ्या खीरीसोबत किंवा अशाही खाल्ल्या तरी खूप छान लागतात. याला रताळ्याचे घारेही म्हणतात. अशा पद्धतीने आपले हे गोडपुरी तयार झालेली आहे आणि मी त्यासोबत खीर बनवलेली आहे. छान अशी ही पुरी टम फुगलेली आहे आणि छान अशी कुरकुरीत पण झालेली आहे. तर तुम्ही नक्की करून बघा. चला तर पुन्हा भेटूया घरगुती चवीमध्ये. तोपर्यंत.